सादर केलेले आहेत ते त्यांनी त्यावेळेस त्यांचं हमीपत्र देऊन सादर केलेले आहेत आणि त्यांना लाभ आतापर्यंत मिळतो आहे. आम्ही आता फक्त की जे खरे लाभार्थी असतील त्यांच्यापर्यंत लाभ मिळावा हा एक त्यामागचा उद्देश आहे. आणि आपण मागे आवाहनही केलं होतं की ज्यांना हा लाभ नको असेल किंवा जे अपात्र असतील ते स्वतःहून हा लाभ सोडू शकतात, त्यामध्ये फार अल्प प्रतिसाद मिळाला. नंतर शासन स्तरावरनं असे निर्देश आले की आम्ही आपल्याला परिवहन विभागाकडनं जी यादी त्यांच्याकडे प्राप्त झाली आहे ती यादी आम्ही आपल्याला पाठवतोय जिल्ह्याला, आणि जिल्हा स्तरावरनं तुम्ही त्या यादीच्या मार्फत अंगणवाडी सेविका आणि आमच्या ज्या पर्यवेक्षिका आहेत, बालविकास प्रकल्प अधिकारी आमच्या तालुक्याला असतात, त्यांच्या नियंत्रणाखाली हे त्यांनी एक कामकाज करायचं आहे की त्या यादीप्रमाणे त्यांनी कन्फर्म करायचं की तिथं खरंच त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे का. जर त्यांच्याकडे चारचाकी वाहन असेल असं दिसून आलं आणि त्यांनी लाभ घेतलेला आहे असंही दिसून आलं तर अशा व्यक्तींचे जे असे लाभार्थी असतील यांची आम्ही यादी तयार करणार आणि ही यादी आम्ही शासनाला पाठवणार आहोत. याबाबतचे असे आम्हाला निर्देश आलेले आहेत आणि पुढील जी काही कार्यवाही करायची आहे त्याबाबत आमचे माननीय मुख्य प्रधान सचिव आहेत त्यांच्यामार्फत जे निर्देश येतील त्याप्रमाणे कार्यवाही करण्यात येणार आहे.
बरोबर आहे.
आज पुण्यासारख्या जिल्ह्यात एकवीस लाख अर्जांची छाननी प्रक्रिया पूर्ण करणे संपूर्ण राज्यातच झालेलं आहे.
हे संपूर्ण राज्यभरातच झालंय ते.
तर त्यावेळेस आपण शॉर्ट पिरियडमध्ये जर योजना राबवत असू आणि जर लाभार्थी आपल्याला हमीपत्र देत असेल तर लाभार्थ्यांवर विश्वास ठेवणं आणि त्यानुसार आपण पडताळणी
नाही, आता मात्र तुम्ही तो विश्वास नाही ठेवत.
नाही, आता विश्वास नाही अशातला भाग नाहीये. स्वतःहूनही लाभार्थी सोडतायत लाभ की आम्हाला नकोय, की आमच्याकडे आम्ही या अटीची पूर्तता करतोय, आम्ही हे करत नाहीये, त्यामुळे ते लाभ स्वतःही सोडतायत.
बर. अच्छा.
त्याच्यामुळे असं नाहीये की आपण त्यांना फार त्यांच्या घरापर्यंत बारीक तपासण्या करून पोहोचलोय आणि तुम्ही हे का करतायत असं म्हणून.
पडताळणी तर करतोय ना आपण सर.
पडताळणी फक्त चारचाकी वाहनासंदर्भात आहे, तोही डाटा शासनाकडे रेडीमेड आहे. बघा, आमच्याकडे यापूर्वी काही योजनांचे लाभार्थी होते की ज्यांनी दुसऱ्या योजनेत लाभ घेतलेला होता आणि इकडेही अर्ज केला तर तो आम्ही ॲटो डिलीट केला.
तर याच्यामध्ये ते निकष आहेत की आणखी.
त्यांनी लाभ घेतला असेल तर तो लाभ आम्हाला एन आय सीच्या पोर्टललाच रिफ्लेक्ट झाला आणि तो आम्ही ॲटोमॅटिक त्यांचा डिलीट केलेला आहे. त्याच्यामुळे.